धडगाव येथे पंचायत समितीच्या नूतन प्रशासकीय वास्तूचे बांधकामाचे भूमिपूजन अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी यांच्या हस्ते आज संपन्न झाले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य विजयसिंहदादा पराडके, शिवसेना जिल्हाप्रमुख गणेशदादा पराडके, प्राध्यापक दिनेश खरात, धडगाव नगर पंचायतचे नगराध्यक्ष धनसिंग पावरा, माजी पंचायत समिती सभापती हिराबाई पराडके, गटविकास अधिकारी भोसले योगेश पाटील, बांधकाम उपअभियंता पटले रावसाहेब, महेश पाडवी, तालुका प्रमुख संदीप वळवी तसेच शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर खांडबारा येथे उपकेंद्राचे भूमिपूजन सुद्धा संपन्न झाले. मोहन निकवाडे यांचा रिपोर्ट.
माझ्या या मतदारसंघामध्ये धडगाव इथे पंचायत समितीची जे बिल्डिंग मंजूर झाली त्याच्यासाठी आज भूमिपूजनसाठी आम्ही आलो आहे. या पंचायत समितीची जो बिल्डिंग आहे त्याच्यासाठी यांना एक हेक्टर जमीन दिली गेली आहे. हा पहाड दिसतो आहे, याला साफ करून ते बिल्डिंग बनणार आहे आणि ते एकदम चांगली होणार आहे. या पंचायत समितीमध्ये ज्याने खास करून मेहनत केली, मागणी केली, ते आपले सभापतीसुद्धा इथे आहे. तिथे गणेशदादा आहे, विजूदादा आहे, रविदादा आहे आणि या पंचायत समितीमध्ये जेवढे आपले काम करणारे पंचायत समिती सदस्य असेल, सभापती असेल आणि जे माझे शिवसैनिक, हे खास आज याच्यासाठी मी बोलतो आहे, कारण हे पंचायत समितीची इमारत आहे मंजूर झाली, त्याची भूमिपूजनसाठी आम्ही आलो. पण काही लोकांना अजूनही इथे स्वप्न आहे, काही वस्तू आमची आहे, आम्ही करायला पाहिजे. आता तुम्हाला मी सांगतो आहे की काही लोक इथे सरपंच आला, उपसरपंच आहे आणि ते काही दुसरी ठिकाणी उद्घाटन करायला आले होते. काय पंचायत समितीचे आमच्या नेत्याने मंजूर करून दिली. कोणता कोणाच्या बापाची निधी नाही असते. यामध्ये पंचायत समितीची बिल्डिंग असेल का कोणतीही बिल्डिंग असेल, कोणताही सरकार राहिला, जेव्हा वस्तू मंजूर असतील, ज्या वेळेला जो त्या टेमाला जो तो आमदार असेल, जिल्हा परिषद मेंबर असेल, त्याला ते अधिकार असतात. पण काही लोकांना स्वप्न पडतं आहे, अजून आम्ही मंत्री आहे, अजून आम्ही अध्यक्ष आहे, अजून आम्ही खासदार आहे, आणि ते स्वप्न पडतो आणि त्यांच्या जे कार्यकर्ता आहेत त्यांना मोठा स्वप्न पडतो का आमचे अधिकारी, जे आमचे जे पदाधिकारी अजून मंत्री ना आमदारच आहे, खासदारच आहे, असं नाही असतो. जो हजीर वो वजीर, मी या पंच या मतदारसंघाचा मी आमदार आहे आणि म्हणून आज मी जाहीर करतो हे बिल्डिंग मी उद्घाटन केली आहे. माझ्याबरोबर माझ्या शिवसेनाचे सगळे पदाधिकारी, तिथे सभापती सगळे जाहीर, रवी सर असेल, सभापती असेल, गणेश दादा, हे सगळे आज आम्ही आज जाहीर करतो आम्ही बिल्डिंगचे भूमिपूजन आम्ही केली आहे. ज्याला स्वप्न पडतं आहे ते वेगळे बांधून घेतील, ज्यांना वाटतो का आमची बिल्डिंग आहे, आम्ही केलं आहे, ते त्यांचे पंचायत समितीचे बिल्डिंग दुसरी बांधेल. हे आम्ही मी एक आमदार म्हणून डिक्लेअर करतो. या ठिकाणावर आम्ही भूमिपूजन केलं आहे, इथे ते बिल्डिंग बनणार आहे. ज्याने बाकी सकाळी येऊन आम्ही भूमिपूजन केली असं सांगणारे आहेत त्यांना माझी तुम्हाला विनंती, तुम्ही विचारा तुमची खाजगी बनवणार आहे का तुम तुमच्या बापाने मंजूर करून दिली आहे, एवढं विचारून घ्यायचं.